नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या शुक्रवारी 19 डिसेंबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये सोनूभाऊ चव्हाण यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. या गाडीमध्ये मित्रांनो टोटल 70 काठेवाडी शेळींचं माप असून त्याच्यामध्ये 45 शेळ्या गाभण आणि 25 शेळ्या तुम्हाला दुधाच्या पाहायला भेटणार आहेत. मित्रांनो, एक नंबर क्वालिटीमध्ये तुम्हाला भावनगर जंगलच्या काठेवाडी शेळ्या बघायला भेटणार आहेत. शेळींची क्वालिटी वगैरे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. हाईट वगैरे बघा, माप वगैरे बघा, जबरदस्त टॉप क्वालिटीमध्ये मित्रांनो तुम्हाला काठेवाडी शेळींची क्वालिटी पाहायला भेटणार आहे सोनूभाऊ चव्हाण यांच्या गाडीमध्ये. बघा, दुसऱ्या वेतामध्ये एवढं जबरदस्त माप आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. चालू वल्ली जनलेली शेळी आहे. शेळीचं माप बघा, केवढं मोठं जबरदस्त माप आहे. तर मित्रांनो टोटल अशा टॉप क्वालिटी शेळ्या तुम्हाला 70 पाहायला भेटतील. 70मध्ये 45 शेळी ही गाभण आहे, 25 शेळी दुधाची जनलेली आहे आणि तुम्हाला 30 चारा खाणारे पिल्ले देखील पाहायला भेटणार आहेत. गाडीमध्ये चारा खाणारे 30 पिल्ले देखील असतील मित्रांनो. क्वालिटी एकदा बघा मित्रांनो, एकदम एकच क्वालिटी, एक नंबर क्वालिटी तुम्हाला बघा. पहिल्या दुसऱ्या वेतातल्या तुम्हाला शेळ्या पाहायला भेटतील. हे बघा माप वगैरे एकदम काळंभर सोनं तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा खाली कसे लागलेले आहेत. हे बघा क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकतात. शिंगडी, चेहरा, पट्टी सगळ्या गोष्टी तुम्हाला मित्रांनो एकच नंबर बघायला भेटणार आहेत. एकदम जवानीच्या शेळ्या. हे बघा माप वगैरे. तर मित्रांनो टोटल 70 शेळींचं माप आहे. हे बघा क्वालिटी. जवळपास 9 मिनिटाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेला आहे. 9 सव्वा 9 मिनिटाचा पूर्ण व्हिडिओमध्ये क्वालिटी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अंगावरती शेळींची बघा क्वालिटी एकदा मित्रांनो, अंगावरती तेल टाकलं तेल नितरेल अशी क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. कपाशीमध्ये तिकडे देखील शेळ्या चरताय. हे बघा इकडे पण तुम्हाला क्वालिटी बघायला भेटणार आहे. पहिलं दुसरं, पहिलं दुसरं म्हणजे पहिलं नाही मित्रांनो, दुसरं तिसऱ्यामध्ये तुम्हाला जबरदस्त क्वालिटी बघायला भेटेल. काही काही पहिल्यातल्या पण आहे, पण दुसऱ्या तिसऱ्यामध्ये जबरदस्त तुम्हाला क्वालिटी पाहायला भेटणार आहे. बघा शिंगडी बघा, हे बघा काळं भोर सोनं आहे मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी दुसऱ्या तिसऱ्यामध्ये. हे बघा खाली गड्डे बघा कसे लागलेले आहेत. तर मित्रांनो टोटल 45 शेळी ही तुम्हाला गाभण पाहायला भेटणार आहे. 25 शेळी दुधाची असणार आहे, 30 चारा खाणारे बच्चे देखील असणार आहेत. क्वालिटी एकदा नक्की बघा मित्रांनो पूर्ण. जर तुमचे कोणी मित्र वगैरे असतील ज्यांना काठेवाडी शेळ्या घ्यायच्या आहेत तर त्यांना देखील हा व्हिडिओ पुढे पाठवा. हे बघा तुम्ही पाहू शकता क्वालिटी. इकडे या बघा, या पण तुम्हाला बघायला भेटेल. एकच नंबर मित्रांनो क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकदम जवानीच्या शेळ्या आहेत. हे बघा शेळ्यांची क्वालिटी वगैरे बघा, शिंगडी बघा, शिंगडी, चेहरापट्टी, डब्बा वान नाही मित्रांनो, एकदम अंगठ्या आहे सोन्याच्या, ज्या अंगठ्या म्हणतात अंगठ्या, तशा अंगठ्या आहे, एकदम क्वालिटीच्या अंगठ्या आहे मित्रांनो या.
बघा पाटा दिसत, पाटा जास्त वाटतं बघा. पहिल्या पहिल्या त्यातल्या पाटा त्याच्यात बाकी. या बघा, पहिलं दुसरं पहिलं दुसरं त्यातलं पूर्ण आहे एवढे शेळ्यात. मित्रांनो, टोटल 70 शेळींचं माप आहे. पूर्ण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. या बघा, क्वालिटी वगैरे जबरदस्त खरेदी केलेली आहे. अजून पुढे तुम्हाला शेवटपर्यंत क्वालिटी पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. गाडी ही शुक्रवारी येणार आहे उद्या 19 डिसेंबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये. हे बघा, माप बघा मित्रांनो एकदा. तिकडे बघा, त्या देखील शेळ्या धरून ठेवलेल्या आहेत, त्या पण आहेत तिकडच्या. हे बघा माप एकच नंबर मित्रांनो. डबल हड्डी शेळ्या आहेत, उंच पूर्ण माप आहे. शेळ्यांची क्वालिटी तुम्ही बघू शकतात. जर तुम्हाला काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील भावनगर जंगलच्या, तर आता लगेच संपर्क साधा. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला सोनू बोधन चव्हाण यांचावाला. या बघा, इकडे पण बघा, पाहू शकता तुम्ही. खाली बघा गड्डे कसे लागलेले आहेत, एकदम पोटाला चिपकलेले गड्डे तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो. काही शेळ्या तोलावरचे भेटतील, तर काही थोड्या तुम्हाला महिनाभराच्या कच्च्या देखील पाहायला भेटतील. हे बघा, या सगळ्या तोली दाखवतो तुम्हाला, हे दाखवल्या या तोली आहेत. हे बघा, ह्या पण तोलीवरती एकदम. हे बघा शिंगडे बघा, दुसरे वेते फक्त मित्रांनो. दुसऱ्या तिसऱ्यामध्ये जबरदस्त मित्रांनो उंच पूर्ण माप तुम्हाला पाहायला भेटणार आहे. फुल क्वालिटीचं माप तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा, बघू शकतात तुम्ही क्वालिटी वगैरे. कपाशीमध्ये चरतात इकडे पण शेळ्या एकदम फुल चमक करतात. हे बघा, या पण शेळीचं माप बघा, हाईट बघा, उंच पूर्ण. खाली गड्डे बघा मित्रांनो, सड पारंब एक सारखे. हे बघा, साफसुथरा शेळ्या एकदम. हे बघा कसे गड्डे लागले, एकच नंबर. शेळींचं माप बघा, चेहरापट्टी बघा, हाईट वगैरे बघा. हे बघा, एकदम जवानीची मित्रांनो. ह्या पण बघा तुम्ही, एकच नंबर मित्रांनो. टॉप क्वालिटीमध्ये त्यांनी शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. एकदम काळावर सोनं जवानीच्या शेळ्या असणार आहेत. दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये काही काही तुम्हाला पहिल्यामध्ये पण पाहायला भेटतील. हे बघा मित्रांनो बघा, मशीनना चालता येत नाही बघा. बघा ही चालते म्हैस. या बघा, बघा क्वालिटी एकदम मित्रांनो. शिंगडी बघा, जबरदस्त टॉप क्वालिटीमध्ये मित्रांनो भावनगर जंगलच्या शेळ्या या तुम्हाला सोनू चव्हाण यांच्याकडे घ्यायला भेटणार आहेत. बघा आहे का नाही क्वालिटी, एकच नंबर. डबल हड्डी शेळ्या मित्रांनो.
हे आपण बघा इथं शिंगडी बघा, एकदम फक्त मित्रांनो 2-2.5 इंचीची शिंगडी फक्त बघा. आता या थोडा काही याच्यात काही थोडा कच्च्या दिसत आहे आणि काही मांडीवरच्या बघा. जे ते तुम्हाला मित्रांनो समोर दिसतंय इथं क्वालिटी वगैरे. हे बघा, हे बघा, सोनू भाऊचा लहान भाऊ आहे. हे बघा क्वालिटी वगैरे मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीमध्ये मित्रांनो. चेहरा पट्टी बघा, अंगकाटा एकच नंबर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा इकडे पण तुम्हाला पाहायला भेटेल. बघा शेळीची चाल बघा तुम्ही एकदा. हे बघा माप बघा, एकदम जवानीच्या शेळ्या मित्रांनो. एकदा तुम्ही घेऊन गेले का तर तुम्हाला म्हणजे 5-7 वर्ष चेंज करायचं काम नाही, अशा क्वालिटीच्या शेळ्या बघा. नदी कोपऱ्यात बसताय, चरताय तिकडे. आता तुम्हाला पुढे अजून खरेदी दाखवतो, घरामध्ये खरेदी. हे बघा गोठ्यात खरेदी आहे. इकडे पिल्ले वगैरे आहेत वाटतं. पिल्ल्यांची क्वालिटी बघा, 30 पिल्ले आहे मित्रांनो, चारा खाणारे बघा. पिल्ले बघा जंड, एकदम जंड पिल्ले मित्रांनो. बघा पिल्ल्यांवरती तुम्हाला अंदाज लागून जाईल शेळींना दूध किती, जे दुधाच्या शेळ्या आहेत का मित्रांनो. हे बघा दूध काढून असं पिल्ले क्वालिटीचे बघा. तर हे पिल्ले देखील तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. जर तुमचा बजेट कमी असेल काठेवाडी शेळींचा तर तुम्ही पिल्ले घेऊन देखील मित्रांनो शेळीपालन करू शकतात. हे बघा पिल्लांची क्वालिटी. जर पिल्ले घ्यायचे असेल लगेच संपर्क साधा. हे बघा एकदम जंड पिल्ले आहेत. इकडे बघा दुधाच्या शेळ्या तुम्हाला पाहायला भेटेल. हे बघा शेळींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. हे बघा कशा लागल्या मित्रांनो मोटरी, एकच नंबर लागलेल्या आहेत. तर लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. सोनूभाऊ चव्हाण यांचा चाळीसगावमध्ये गाडी येणार आहे. चाळीसगाव हा जळगाव जिल्ह्याचा तालुका आहे. गाडी ही उद्या शुक्रवारी 19 डिसेंबर 2025 रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे. टोटल 70 शेळींचं माप आहे. 45 शेळी गाभण आहे, 25 शेळी जनलेली आहे, 30 चारा खाणारे पिल्ले आहेत. हे बघा क्वालिटी एकच नंबर आहे. चेहरापट्टी, शिंगडी सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे बघा हे टोटली शेळ्या आज गाडी निघून गेलेली आहे. गाडी ऑन the way, गाडी सकाळी सकाळी चाळीसगावमध्ये असणार आहे. तर लवकरात लवकर संपर्क साधा. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. गाडी ही उद्या शुक्रवारी येणार आहे.